नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. शनिवार 26 एप्रिल आहे श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी. या काळात बरेच जण गुरुचरित्र पारायण करतात. गुरुचरित्र पारायण जी व्यक्ती करते त्यांना गुरुचरित्र पारायणाविषयीचे नियम माहिती असतात. पण जे नव्याने गुरुचरित्र पारायण करणार आहेत किंवा बरेच दिवस झाले ज्यांनी गुरुचरित्र पारायण केले नाही त्यांना थोडे नियम व अटींचे विस्मरण झाले असेल किंवा एखाद्याने कधीच गुरुचरित्र पारायण केले नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण आहे. gurucharitra parayan हे दत्त महाराजांची जयंती असते त्यावेळी आणि श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी असते त्यावेळी केले जाते. दत्त महाराजांची जयंती असते त्यावेळी 7 दिवसांचे पारायण केले जाते आणि 8व्या दिवशी उद्यापन केले जाते. आणि श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथीवेळी जे पारायण करतात ते 7 दिवसांचे पारायण करतात आणि ते 7व्या दिवशीच उद्यापन केले जाते. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकटदिन काळात श्री स्वामी चरित्र सारामृत त्याचबरोबर गुरुचरित्र पारायण बऱ्याच जणांनी केले असेल, पण ज्यांना कोणतीच सेवा करणे शक्य झाले नाही, गुरुचरित्र पारायण करणे शक्य झाले नाही, ते या पुण्यतिथी काळात गुरुचरित्र पारायण करू शकतात. पहिल्यांदा आपण गुरुचरित्र पारायण का करावे, गुरुचरित्राचे काय महत्त्व आहे हे पहिल्यांदा आपण जाणून घेऊ. गुरुचरित्राला 5वा वेद मानले जाते. प्रचंड दैवी शक्ती असलेला हा ग्रंथ आहे. आपल्या संसारिक जीवनामध्ये आपण अनेक समस्या अडचणींचा सामना करत असतो. अशा काही अडचणी असतात त्यातून अजिबात मार्ग निघत नसतो. गुरुचरित्र पारायण केल्याने अनेक समस्यापासून आपली सुटका होते. मुलामुलींचे लग्न न होणे, मूल न होणे, शिक्षणातील अडचणी, मनासारखा जॉब न मिळणे अशा कितीतरी अडचणींचा आपण सामना करत असतो. अशा अडचणीतून मार्ग काढण्यासाठी गुरुचरित्राचे पारायण आपण जरूर करावे. तुम्ही कधीच गुरुचरित्राचे पारायण केले नसेल तर एकदा तरी गुरुचरित्राचे पारायण नक्की करून बघा. खूपच चांगला अनुभव येतो. वर्षातून श्री गुरुचरित्राचे 7 पारायण करावेत असे म्हटले जाते. पण जर तुम्हाला 7 पारायण करणे शक्य नसेल तर वर्षातून किमान 3 तरी गुरुचरित्राचे पारायण जरूर करावेत. श्री गुरुचरित्राच्या निष्ठापूर्वक पारायणाने अनुभूतीपूर्वक साक्षात्कार होतो हे या ग्रंथाचे मोठे वैशिष्ट्य आहे. गुरुचरित्राचे पारायण करण्यासाठी जे नियम आहेत ते बघून बरेच जण गुरुचरित्र पारायण करण्यास टाळतात किंवा त्यांना गुरुचरित्र पारायण करण्यास भीती वाटते. पण गुरुचरित्र पारायण करण्यासाठी असे काही मोठे नियम नाहीत. हे काही नियम आपल्याला वर्षभर पाळायचे नाही, तर आपण जोपर्यंत गुरुचरित्र पारायण करत असतो त्या 7 दिवसामध्येच आपण हे नियम पाळायचे असतात. तेवढे नियम पाळून आपण पारायण केले तर त्याचा खूपच चांगला अनुभव आपल्याला येत असतो. श्री स्वामी समर्थ पुण्यतिथी सप्ताह काळामध्ये सामूहिकरित्या गुरुचरित्राचे पारायण केले जाते. केंद्रामध्ये हे पारायण केले जाते. तिथे जाऊन तुम्ही सामूहिकरित्या हे गुरुचरित्राचे पारायण करू शकता. तुम्हाला बाहेर जाणे शक्य नसेल तर तुम्ही घरच्या घरीसुद्धा पूजा मांडणी करून हे गुरुचरित्राचे पारायण करू शकता. पण तुम्हाला नियम हे सामूहिकरित्या जरी करणार असाल किंवा घरी करणार असाल तर तुम्हाला नियम हे सारखेच पाळायचे आहेत. तर आपण हे पारायण संपेपर्यंत म्हणजे 7 दिवस आपल्याला हे नियम पाळायचेच आहेत. रविवार 20 एप्रिलपासून शनिवार 26 एप्रिलपर्यंत या 7 दिवसामध्ये आपण गुरुचरित्राचे पारायण करायचे आहे.
गुरुचरित्राचे पारायण सुरू करण्या अगोदर शनिवारी 19 तारखेला आपल्याला एक गाय व 4 कुत्रे यांना नैवेद्य द्यायचा आहे. तुमच्या घरी जर गाय असेल तर तो नैवेद्य तुम्ही गायला देऊ शकता किंवा तुमच्या आसपास कुठे गाय असेल तर तेथे जाऊन तुम्ही हा नैवेद्य गायला द्यायचा आहे. कुत्र्यांचा नैवेद्य तुम्ही तुमच्या घराबाहेर ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवसापासून म्हणजे रविवारी 20 तारखेला आपण पारायणास सुरुवात करायची आहे. gurucharitra parayan काळात आपण कोणते नियम पाळायचे आहेत ते पाहू. तर gurucharitra parayan काळात आपण पूजा मांडणी करणे आवश्यक आहे. यासाठी आपल्याला दत्त महाराजांचा फोटो, श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असेल तरी चालेल. त्याचबरोबर एखाद्या चौरंगावर कापड अंथरून आपण फोटो आणि मूर्ती ठेवायची आहे. त्याचबरोबर कलशाची स्थापना करायची आहे. खडी साखरेचा नैवेद्य आपण महाराजांसाठी ठेवायचा आहे. यासाठी आपल्या गुरुचरित्र ग्रंथ असणे आवश्यक आहे. तुमच्याकडे असेल तर तो वाचू शकता किंवा नसेल तर आपण 20 तारखेच्या अगोदर हा गुरुचरित्र ग्रंथ तुम्ही घ्यायचा आहे. तुमच्या आसपास कोणाकडे असेल तर तो घेऊन वाचला तरी देखील चालेल. गुरुचरित्र हा ग्रंथ तुम्ही पहाटे 3 वाजल्यापासून सायंकाळी 4 वाजेपर्यंत हा ग्रंथ तुम्ही वाचू शकता. दुपारी 12 ते 12:30 या वेळेत आपण गुरुचरित्र ग्रंथ वाचू नये. दुपारी 12 ते 12:30 ही वेळ दत्त महाराजांची भिक्षेची वेळ असते, त्यामुळे आपण या काळात गुरुचरित्र ग्रंथ वाचू नये. गुरुचरित्र ग्रंथ हा पहाटे वाचावा असे म्हटले जाते, कारण यावेळी शांतता असते, त्यामुळे घरात कोणाची धावपळ गडबड नसते. त्याचबरोबर आपण शांत मनाने गुरुचरित्र ग्रंथ वाचू शकतो. 2 ते 3 तासात होऊन जाईल. तुम्ही जर 4 वाजता वाचायला सुरुवात केली तर 7 वाजेपर्यंत तुमचे वाचन होऊ शकते. जर तुम्हाला लवकरच तुमच्या घरातले डबे वगैरे करायचे असतील तर तुम्ही तुमचे डबे वगैरे करून झाल्यानंतर 9-10 वाजता किंवा 11 वाजता वाचायला बसला तरी देखील चालेल. पण एवढं लक्षात ठेवायचे आहे की 12 ते 12:30 या वेळेत आपण गुरुचरित्र ग्रंथ वाचायचा नाही. आपण 10-11 वाजता वाचायला बसला आणि 12 नंतर 12पर्यंत आपले जर वाचन नाही झाले तर आपण 12 वाजता थांबायचं आहे. 12 ते 12:30 ही वेळ आपण गुरुचरित्र ग्रंथ वाचू नये आणि त्यानंतर राहिलेले जे अध्याय असतील किंवा एखादे पान 2 पान असतील तर ते वाचून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला सकाळीच अजिबातच जमत नसेल तर तुम्ही 12:30 नंतर 4 वाजेपर्यंत कधीही गुरुचरित्र ग्रंथ वाचू शकता. या तिन्ही वेळेत तुम्ही कधीही गुरुचरित्र ग्रंथ वाचू शकता. पण आपण पहाटे तर पहाटे वाचायचे आणि दुपारी तर दुपारी वाचायचे आहे. एक दिवस दुपारी वाचले, एक दिवस सकाळी वाचले असे न करता एका तर एकाच वेळेत आपण हा ग्रंथ वाचायचा आहे. म्हणजे तुम्ही पहाटे वाचणार असाल तर पहाटेच वाचायचं आहे आणि तुम्ही दुपारी वाचणार असाल तर दुपारीच वाचायचं आहे. काही कारणास्तव तुम्हाला 12पर्यंत एखाद्या दिवशी अध्याय जास्त असतात, 12पर्यंत वाचन नाही झाले तर एखादा दुसरा अध्याय राहिला किंवा 1-2 पान राहिले तर आपण 12 ते 12:30 वेळेत आपण घरातच बसायचं आहे. घरातून बाहेर जायचं नाही, जेवत वगैरे बसायचं नाही. तर आपण वाचन झाल्यानंतर मगच आपण जेवायचं आहे. पारायण काळामध्ये पारायण करणाऱ्या व्यक्तीने कांदा लसूण पूर्णपणे वर्ज्य करायचं आहे. त्याचबरोबर मांसाहारी आपण पूर्णपणे टाळायचं आहे आणि त्याचबरोबर घरातील सर्वांनीही मांसाहार पूर्णपणे टाळायचा आहे. घरी अजिबात मांसाहार करायचं नाही किंवा घरातील व्यक्तीने बाहेर जाऊनही मांसाहार करायचा नाही. या 7 दिवसामध्ये आपण कांदा लसूण आणि मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. गुरुचरित्राचे पारायण करत असताना पारायण करणाऱ्या व्यक्तीने परान्न टाळायचे आहे, म्हणजे बाहेरचे आपण काहीही खायचे नाही.
आपल्या घरातीलच खायचे आहे. आपल्या घरातील आई, बहीण, पत्नी यांनी बनवलेले जेवण आपण जेवायचे आहे. काही कारणास्तव आपण बाहेरगावी राहत असाल किंवा मेसचा डबा खात असाल तर आपण पैसे देऊनच हे अन्न खायचं आहे. असे जेवण आपण जेवले तरी चालेल. आपण पैसे देत असतो त्यामुळे ते अन्न खाल्ले तरी देखील चालेल. पुरुष जर गुरुचरित्राचे पारायण करत असतील तर या वेळेत आपण गुरुचरित्र सप्ताह काळामध्ये चामड्याचे बेल्ट किंवा चप्पल आपण वापरू नये. त्याऐवजी आपण रबरी चप्पल वापरावेत. गुरुचरित्र पारायण सप्ताह काळामध्ये ब्रह्मचर्याचे पालन जरूर करावे. काही वेळा असे होते की आपण गुरुचरित्र पारायण करण्यास सुरुवात करतो आणि आपला मासिक पाळीचा तारीख ही वेळानं असते, पण अचानक काही वेळा लवकर होते. तर अशा वेळी आपण गुरुचरित्र पारायण दुसऱ्या घरातील व्यक्तींकडून पूर्ण करून घ्यावे. आपण पूजेपासून लांब राहावे. बऱ्याच वेळा असे होते की आपल्या नात्यातील किंवा आपल्या माहेरची एखादी व्यक्ती मृत्यू पावली तर आपण पारायण हे पूर्ण करू शकत नाही, कारण आपल्यालासुद्धा 3 दिवसाचे सुतक असते. त्यामुळे आपण सासरे असलो तरीसुद्धा आपण दुसऱ्या कोणाला तरी पारायण पूर्ण करण्यास सांगावे. आपण पूजेपासून लांब राहावे. घरातील इतर महिलांना जर मासिक धर्म आला असेल तर आपण पूजेचे पावित्र्य राखावे. आपण वेळोवेळी गोमूत्र शिंपडावे. पारायण काळामध्ये रोज सकाळी संध्याकाळी गुरुचरित्र ग्रंथास नैवेद्य आरती करावी. त्याचबरोबर झोपण्यापूर्वी विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र वाचावे. रोज किती अध्याय वाचावे तर पहिल्या दिवशी 1 ते 9 अध्याय, दुसऱ्या दिवशी 10 ते 21 अध्याय, तिसऱ्या दिवशी 22 ते 29 अध्याय, चौथ्या दिवशी 30 ते 35 अध्याय, पाचव्या दिवशी 36 ते 38 अध्याय, सहाव्या दिवशी 39 ते 43 अध्याय आणि सातव्या दिवशी 44 ते 53 अध्याय असे आपण वाचायचे आहेत. गुरुचरित्र ग्रंथामध्ये ही सर्व माहिती दिलेली आहे. गुरुचरित्र सप्ताह काळामध्ये आपण साडी किंवा ड्रेस घालूनच आपण गुरुचरित्र पारायण करावे. डोक्यावर ओढणी किंवा पदर घेऊनच आपण गुरुचरित्र ग्रंथ वाचावा. पारायण काळामध्ये बऱ्याच जणांना काय खावे असा प्रश्न पडतो. तर आपण कांदा लसूण वर्ज्य करायचं आहे, तर आपण इतर सर्व भाज्या खाऊ शकतो. त्यामध्ये तुम्ही भेंडी, गवारी, दोडका, फ्लावर, कोबी हे सर्व भाज्या तुम्ही खाऊ शकता. गाजर खाऊ शकता. पालेभाज्यामध्ये तुम्ही पालक खाऊ शकता, तांदळाची भाजी खाऊ शकता. तर मेथी किंवा शेपू हे पित्तकारक असतात, त्याचबरोबर गॅसेचं प्रमाण वाढते, त्यामुळे आपण हे अन्न खाल्लेले चांगले. जर तुम्हाला खावं असे वाटत असेल तर खाऊ शकता. त्याचबरोबर भात खावा की नाही हा प्रश्न पडतो. तर बरेच जण भात खातात. भात का खाऊ नये तर आळस येतो, झोप येते म्हणून भात खाल्ला जात नाही. बटाटे, टोमॅटो, सुरण ह्या भाज्या तुम्ही खाऊ शकता. कडधान्य तुम्ही खायचे नाही. कडधान्य हे द्विदल असते, त्यामुळे खाल्ले जात नाही. तुम्ही उपवास जर असला तर शेंगदाणे न घालता तुम्हाला हे पदार्थ बनवायचे आहेत आणि ते खायचे आहेत. तर ज्यांना कमरेचा त्रास आहे ते खुर्चीवर बसून हे ग्रंथ वाचू शकतात. पण आपण झोपताना आपण खाली झोपायचं आहे, बेडवर झोपायचे नाही, गादीवर झोपायचे नाही. तर आपण चटई अंथरून त्यावर एखादा जमखाना अंथरून त्यावर तुम्ही झोपू शकता. याप्रमाणे आपण 7 दिवसाचे गुरुचरित्र पारायण करायचे आहे आणि याच दिवशी आपल्याला उद्यापन करायचे आहे. म्हणजे 26 एप्रिलला आपल्याला स्वामी समर्थ पुण्यतिथी दिवशीच आपल्याला उद्यापन करायचे आहे. सांगते दिवशी सकाळी 10:30 वाजता दत्त महाराजांना श्री कुलदैवत श्री स्वामी समर्थ महाराज व एक श्री गुरुचरित्र ग्रंथासाठी नैवेद्य मांडायचा आहे. दत्त महाराजांच्या आरतीत स्वामी समर्थ महाराजांची आरती म्हणायची आहे आणि त्यानंतर आपण ग्रंथाचा नैवेद्य हा गाईला खाऊ घालायचा आहे, मगच आपण भोजन करावे. उद्यापना दिवशी एखादे जोडपे किंवा एखादे ब्राह्मण जोडपे बोलले तरी चालेल किंवा एखादी मुलगी किंवा मुलगा जरी जेवाय बोलवला तरी देखील चालेल. अशा प्रकारे आपण 7 दिवसांचे हे गुरुचरित्राचे पारायण करायचे आहे. आपल्या घरामध्ये काही वास्तुदोष असतील, पितृदोष असेल तर या गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाने आपले हे सर्व दोष निघून जाणार आहेत. या सप्ताह काळामध्ये आपण जरूर गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण करावे. तर आजचा व्हिडिओ येथे थांबवते. आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.